जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पुंगाव तालुका radhanagari येथील कुमारी सानिया सुभाष परीट हिची kolhapur जिल्हा पोलीस दलात निवड झाली. भोगावती परिसरातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सानिया हिचे प्राथमिक शिक्षण केंद्रशाळा पुंगाव येथे झाले. आठवी ते दहावी माध्यमिक शिक्षण लक्ष्मीनारायण हायस्कूल पुंगाव येथे झाले. अकरावी बारावी शिक्षण भोगावती महाविद्यालय कुरुकली येथे झाले. त्यानंतर B S C Rajaram college Kolhapur येथे झाले. वागरे पाटील फाउंडेशन येथे केली. शारीरिक तयारी गावातच केली आणि गावात अभ्यासिका आहे तिथे पूर्वतयारी केली. अशा प्रकारे जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पोलीस होण्याचे स्वप्न साकार केले. तिला आई वडील, शिक्षक, प्रशिक्षक यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. तिची kolhapur जिल्हा पोलीस दलात निवड झाल्याबद्दल विजयालक्ष्मी प्रकाशराव abitkar, माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग भांदिगरे, संतोष भांदिगरे, दिगंबर भांदिगरे, रणजित मालप, योगेश बुटके, दशरथ पाटील, शंकर भांदिगरे, तानाजी भांदिगरे, अमर धनवडे, राजू भांदिगरे, बाबुराव भांदिगरे, अजित पाटील, रघुनाथ धनवडे, संगीता कांबळे, धनाजी बर्गे, संजय पाटील, बाळासो धनवडे, विनायक धनवडे, विक्रम पाटील यांच्यासह नागेश्वर हायस्कूल दहावीच्या ब्याण्णव त्र्याण्णव सुभाष परीटच्या वर्ग.
नमस्कार, माझे नाव सानिया सुभाष परीट. अ, माझं प्राथमिक शिक्षण केंद्रशाळा पुंगाव येथे झाले, पहिली ते सातवी. त्यानंतर ना हायस्कूल अ, लक्ष्मीनारायण हायस्कूलमध्ये आठवी ते दहावी. त्यानंतर अकरावी बारावी अ, कुरुकलीला झालं, भोगावती महाविद्यालय. नंतर ग्रॅज्युएशन माझं राजाराम राजाराम कॉलेज kolhapur मध्ये झाले. मी एन सी सी तीन वर्ष केली. त्यानंतर मी दोन महिने वागरे पाटील फाउंडेशनला होते. त्यानंतर मी गावातच लायब्ररी आणि प्रॅक्टिस चालू केली.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.